सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS.
आमच्या नाराजीचा प्रश्नच नाही, आमदार पडळकरांच्या सोबतच, सुनील पवार. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विचाराचा पंचायत समिती सभापती करणार, सरदार पाटील. काही दिवसापूर्वी जत शहरमध्ये नळ पाणी पुरवठा उद्घाटनाच्या कार्यक्रमास सुनील पवार व सरदार पाटील पत्रिकेत नाव असूनही कार्यक्रमास उपस्थित नव्हते, अशी बातमी सक्षम न्यूजने प्रकाशित केली होती. त्या अनुषंगाने आज माजी पंचायत समिती सदस्य सुनील भैया पवार व माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी संयुक्तिक पत्रकार परिषद घेऊन आम्ही दोघेही नाराज नसून आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते असून त्यांच्या सोबत राहणार असल्याचे स्पष्ट केले. चला तर मग पाहूया सुनील पवार व सरदार पाटील काय म्हणाले ते.
आज आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की गेले वर्षभर झालं, मला वाटतं की विधानसभेच्या इलेक्शननंतर पहिल्यांदाच थोडंसं मीडियासमोर आज आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे. वास्तविक पाहता या गोष्टीमध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण किंवा काही अशा गोष्टी बऱ्याचशा पसरवत होत्या, आम्ही थोडंसं ऐकत होतो. पण आता भैयानं सांगितल्याप्रमाणे असं कुठल्याही पद्धतीचं राजकारण किंवा एकमेकाला डावलणं किंवा असला प्रकार कुठलाही घडत नाही. फक्त काही गोष्टी कशा असतात की आम आमचा जो नेता आहे हा जत मर्यादित किंवा कोणत्या बोबलात मर्यादित किंवा सुसलात मर्यादित नाही, तर आमचा नेता हा महाराष्ट्र राज्याचा नेता आहे. त्यामुळे बऱ्याचशा त्यांचं याप असतं आणि त्यांच्या यापातून मग या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं अफवा पसरवल्या जातात की हा नाराज आहे, तो नाराज आहे, अमका नाराज आहे, अमक्यानं त्याला फोन केला, याला फोन केला. ह्या सगळ्या गोष्टींना आज आम्ही या ठिकाणी पूर्णविराम देतोय. आम्ही कुठल्याही पद्धतीची जे आमच्यावर चर्चा चालते, सुनील भैया इथं नाराज आहे, सरदार पाटील इथं नाराज आहे, त्याला इथं परवाच आपल्याच माध्यमातून एक बातमी आली होती आणि त्या बातमीमध्ये आपण उल्लेख केला होता की सरदार पाटील आणि सुनील भैया पवार हे हे तिथं कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की खरोखर आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. फक्त एवढंच होतं की आम्ही येताना थोडंसं लेट आलो आणि लेट आल्यामुळे महिलांची तिथं जास्त गर्दी झाली, स्टेजवर जाता आलं नाही. आणि आम्हालाही थोडंसं समजतं काय शेवटी काय काही गोष्टी असतात की प्रत्येक ठिकाणी राजकारण झालं पाहिजे किंवा प्रत्येक ठिकाणी आपण पुढे गेलं पाहिजे असं नाही. आम्ही तिथं महिलांची गर्दी पाहून आम्ही थोडंसं मागं सरलो आणि मग मी असेल, भैया असेल, मला वाटतं गौतमभाई सुद्धा आमच्यासोबत होते आणि मला वाटतं डेप्युटी सर प्रताप होता, ते सुद्धा आमच्यासोबत, आम्ही चौघं पाच जण तिथंच खाली बसलो, कार्यक्रम संपला आणि निघून गेलो. पण त्याची मग चर्चा झाली की बाबा हे नाराज आहे, तिथं येत नाहीत, कार्यक्रमाला येत नाहीत, येत नाहीत. मुळातच मला सांगायचं या माध्यमातून आपल्या भले आम्ही कुठेही राहिलो, मग जगताप साहेबापाशी राहिलो, विक्रमदादापाशी राहिलो, कुठं राहिलो, की ज्या ठिकाणी आपलं काम तिथंच आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. ज्या आपल्या भागामध्ये असेल तिथंच आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. उमदीमध्ये जायचं आणि सरदार पाटलांना शानपण जायचं आणि बिळूरमध्ये जायचं आणि सुनील भैयांना शानपण करायचं, ह्या आमच्या मुळात स्वभावामध्ये सवय नाही. आमच्या भागामध्ये गेल्यानंतर आम्ही नक्कीच तिथं आम्ही पुढाकार असणार, आमचं काम असणार, आमची तिथं आम्ही त्या लोकांशी बांधिलकी, आमच्या येथील लोकांची कामं असणार, ह्या माध्यमातून आम्ही नक्कीच तिथं राहतोय. फक्त लोकांचे जे गैरसमज व्हायला लागले की इथं बोलवलं नाही, तिथं बोलवलं नाही, राज्याचा नेता आहे म्हणल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, प्रत्येक ठिकाणी बोलवलं जातं आणि मग त्या ठिकाणी अनावधानानं पहिले पहिले कसं होतं, जगताप साहेब आमदार झाले, आमदार जगताप साहेब तालुक्यात इथं असायचे, त्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला झालं गेलं का साहेब इथं असायचे का, आम्ही प्रत्येक ठिकाणी असं काही पोचलोच नाही. पण मला वाटतं की गोपीचंद पडळकर साहेबांनी ह्या माध्यमातून मांडलं पाहिजे की ते जरा सुद्धा विचार करत नाहीत. मला वाटतं आजचाच किस्सा घ्या, त्यांनी तिरंगा रॅली केली, इस्लामपूरला लग्नाला गेले, आता रिटर्न यायला लागले आणि जतला आता मग खाली करेवाडीला लग्न आहे, बाकी अनेक दोन ठिकाणी वाचतो, म्हणजे हा माणूस किती फिरतोय, मग आम्ही तिथं मागच फिरायचं का, पळायचं का, आणि मग त्याचे अर्थ वेगळ्या पद्धतीने काढले जातात. असा कुठल्याही पद्धतीचा अर्थ माझी विनंती आहे की आपण कुठे काढू नये. दुसरी गोष्ट, येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मग जे या भाजपची ज्येष्ठ मंडळी असतील त्यांच्या माध्यमातून आणि नगर परिषद असेल, मग इथले शहराध्यक्ष आहेत, आपल्या चारी तिन्ही मंडळाचे बाहेरचे ग्रामीणचे अध्यक्ष आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्यांचं नेतृत्व घेऊन आपल्याला जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद ही ताकदीनं आणायची आणि आम्ही नक्कीच या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून आमदार गोपीचंद पडळकरांच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि पंचायत समितीमध्ये आमदार गोपीचंद पडळकरांच्या विचाराचा सभापती बसवू आणि तरच आम्ही शांत राहू, एवढीच मी आपल्या माध्यमातून आपणास ग्वाही देतो.
गेल्या वर्षभरापासून आम्ही राष्ट्रवादी, आम्ही म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये कार्यरत होतो. तिथं काही अडचणीमुळं आणि ज्या गोष्टी आमच्या मनाला पटत नव्हत्या अशा गोष्टी आम्हाला करण्यास भाग पडत असल्यामुळे आम्ही त्या पक्षातनं राजीनामा दिला आणि त्या पक्षातनं आम्ही बाजूला झालो. पूर्वीपासूनच आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केले, सर्वांनीच आम्ही एकत्र काम केलं, गेल्या विधानसभेला काम केलं. आमदार साहेब आता निवडून आले आहेत, निधीचा निधी वगैरे भरपूर आलेला आहे, तालुक्याचा विकास चालू आहे. या दरम्यानच्या कालावधीमध्ये काही गोष्टींचा काही वृत्तपत्रांनी किंवा काही यूट्यूब चॅनलवाल्यांनी आमच्यामध्ये काहीतरी गैरसमज आहेत अशा काही गोष्टी पसरवल्या गेल्या, तर तसा कोणताही गैरसमज आमच्यामध्ये नाही. जरी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये नसलो आणि जरी मी पक्षाचा सदस्य नसलो तरी मी निश्चितपणे गोपीचंद पडळकर साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मी शंभर टक्के कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. आम्हाला काय म्हणजे ते नात्यानं आमचे ते भाऊ आहेत, पण तरीसुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आम्ही शंभर टक्के काम करणार आहे. आता काही लोक आमच्या इकडं येतात की काही सांगतात इकडे ह्या कार्यक्रमाला तुम्ही नव्हता, त्या कार्यक्रमाला तुम्ही नव्हता, किंवा तुमच्या गावात कार्यक्रम घेतला तुम्ही नव्हता. ह्या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या काही अविभाज्य गोष्टी असतात, त्या गोष्टीमध्ये कोण कोणाला नाराज वगैरे अशा काही गोष्टी नसतात.
तर तुमच्या माध्यमातून आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की गोपीचंद पडळकर साहेबांचा कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करणार आहे. आमची काही नाते असतील ते आमच्या घरात असतील, पण पक्ष म्हणून किंवा राज राजकारण म्हणून किंवा राजकीय बाबी म्हणून आम्ही निश्चितपणे गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि येणाऱ्या ज्या पंचायत समित्या, जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत अण्णा आणि जतकरांच्या नेतृत्वाखाली आपण ज्या लढणार आहोत त्या सर्व निवडणुका निश्चितपणे आम्ही पूर्णपणे ताकदीनं जिल्हा परिषद किंवा पंचायत समित्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्याच निवडणुका पूर्ण ताकदीनं आम्ही लढणार आहोत. एक कार्यकर्ते, प्रामाणिक हाडाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद या तिन्ही ज्या संस्था आहेत त्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के आम्ही भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली सगळे राहून त्या खेचून आणण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे.